वीरू, वीरू आणि मी मॅचिंग मॅचिंग झालो. आम्हाला जायचे आता फिरायला. कुठं जायचं बाबू? कुठं जायचं फिरायला? कुठं जायचं? कुठं जाणार फिरायला? झोप आली तुला? फिरायला नाही यायचं? फिरायला नाही यायचं? मी जा. वीरू, कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं? कुठं जायचं? भूर जायचं ना? भूर जायचं ना? आ, काय काय काय? वीरू म्हणते कुठं जायचं? काय झालं? काय झालं? चल चल चल, चला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तर विरून मी चालले आज फिरायला. आहे ना वीरा? फिरायला चाललो आम्ही आता. चला लवकर. मम्मीला आणि पप्पाला म्हणा चला चला, आम्ही वाट बघतोय. आता आम्ही चाललो भूर फिरायला चाललो. बोलो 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 बोलो, मम्मीला आणि पप्पाला बोलो. ए वीरा, इकडे बघ, तू काय करती? बघ, इकडे बघ. वीरा, वीरू आले बापले, आले बापले, आले बापले. चल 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 चल. तर वीरा आणि मी गार्डन मध्ये आले. वीरू खेळते इथं. वीरा, चल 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 चल. आली आमची वीरा, आली आमची वीरा, आली आली.
बाबा डायलेक्ट.
चला, आपल्याला जायचं आता. कुठे जायचं रे भार्गव? चला. अय्यो, भार्गवनी तर डायरेक्ट द्राक्षच तोंडाला लावले. इकडं नाही पोरांचे.
अयो अयो.
हे काय?
अयो.
सपनाचं पण आवरलंय आणि सपनाच्या पप्पाचं पण आवरलंय आणि आता आम्ही निघतोय. तर आता आम्ही चाललोय मंगळ ग्रह तिकडं काय, तर आम्ही चाललोय आता अमळनेरला. मंगळ ग्रह तिकडं आहे काही म्हणजे ग्रहांचं. तर आम्ही चाललोय दर्शनाला आज. आणि आज चांगलं वार बी आहे, मंगळवार आणि पौर्णिमा पण आहे. तर त्याने
आता आम्ही चाललेलो आहे अमळनेरला दर्शन करण्यासाठी आणि फिरण्यासाठी मस्त. हा, भार्गव कसा व्हिडिओ मध्ये बोलतो, गप्पा मारतो. हा, गे बाई. तुझ्या हा? तुला यायचंय. तुला यायचंय.
तर आता आम्ही पोहोचलो इथं मंगळ ग्रह. <laughs> मंगळ ग्रहच ना? आणि सपना, भार्गव चालले, टुंबू टुंबू चालले.
आणि तिला असं वाटतं मी पाठीमागे जाऊ यांच्यामध्ये. मम मामा.
नाही नाही.
सपनाला म्हणलं चल तिथून जळगावपासून जवळच आहे म्हणलं, आपण जाऊ म्हणलं दर्शनाला. मग माया अश्विनी आम्ही आलोय आणि यांचे पप्पा.
आता गर्दी लय पहिला आता दर्शन.
हा, दर्शन. तर आता आम्ही आहे ना दर्शनासाठी मध्ये चाललोय. सगळे पुढे गेले, सपना आणि मीच पाठीमागे. हे बाई, ह्या लाईनीत चल सपना, ये सपू ये. चल भार्गवला दे त्यांच्याकडे वाटलं असेल, तू ती पिशवी घे.
राम राम घे बेटा, राम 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 राम.
राम राम. तर खूप छान आहे, असं मस्त आहे आणि बघा, खूप भरपूर अशी गर्दी आहे. आणि अश्विनी आणि सपना चालले पुढं. तर आता हे ताट घेतलंय आणि आम्ही आता पोहोचलोय. तर अशी गर्दी बघा, मंगळ ग्रह.
तुम्ही उलट्या बाजून आले.
हा.
इकडून जायचे तुम्हाला त्या बाजूला.
भार्गव, ये भार्गव, ये ये ये.
काय
पाय पड, पाया पड. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे.
बदल डुप्लिकेट. हा, तिकडूनच जायचं. चला चला.
चला चला, मी घेते, चला या.
बदल डुप्लिकेट. हा, तिकडूनच जायचं. चला चला.
चला चला, मी घेते, चला या. तर आता भार्गव आणि मी आम्ही चाललो फिरायला. कुठे जायचं भार्गव? तू सांग. आपल्याला भूर जायचं फिरायला.
काकाला दे. दे त्यांचा मोबाईल आहे.
भार्गव, भूर जायचं?
काकांचा दे.
भार्गव, भूर जायचं? भूर जायचं फिरायला? फिरायला जायचं भूर? भूर जायचं? कोणाचं आहे ग? हा, कोण ठेवला?
डायरेक्ट समोर नाही पाहिजे दादा.
तर आता आम्ही ना चाललो डी मार्केटला ना.
तर आता ना आम्ही डीमार्टला चाललोय मम्मी त्यांना घेऊन. वीराला मला फ्रॉक पण घ्यायची आहे त्यासाठी आणि थोडंसं फिरून पण चांगलं आहे.
हे स्वस्त आहे. इथं बघा बरं, हे बघ, हे घ्यायचं आणि हे घ्या बरं का, आपल्याकडं गाडी जायला.
हे कितीला एक आहे माहिती का? MRP.
वीरा, ए वीरू, वीरा कुठं बसली? अय्यो, तिला काय मजा वाटली पाहिजे ना. उतरायला तयार नाही ती.
हा, बसू बसू तिकडे बसू. ओ, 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 तिला बसायचं.
माझं सर.
अहो, आपण गरजेचं
आता मी मला एक ट्राउझर पॅन्ट बघतो, नाईट पॅन्ट. चला हो.
वीरू, हात काढ, हात काढ. चला आता. हा.